chhatrapati sambhajinagar शहरात शिवजयंतीच्या मिरवणुकीत एका तरुणानं थेट कुख्यात गँगस्टर Lawrence Bishnoi चे पोस्टर झळकवल्याने शहरात खळबळ उडाली होती. या घटनेचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली. पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांच्या निर्देशानंतर गुरुवारी रात्री पोस्टर झळकविणाऱ्या तरुणाला क्रांती चौक पोलिसांच्या विशेष पथकाने ताब्यात घेतले. दर्शन उर्फ विशाल श्याम पवार असे या तरुणाचं नाव असल्याची माहिती पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी दिली.
नमस्कार, मैं मी ए सी पी संपत शिंदे, शहर विभाग. नुकत्याच दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शहरामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात पार पडलेली आहे. यामध्ये अनेक उत्साही कार्यकर्ते ज्या पद्धतीने वेगवेगळे पोस्टर शिवाजी महाराजांच्या समर्थनार्थ फडकावत होते, त्याबरोबर काही अशाही प्रवृत्ती होत्या की त्या गुन्हेगारांचं समर्थन करणारे पोस्टर सुद्धा त्यांनी लावले होते. असेच एक lawrence bishnoi या गुन्हेगाराबद्दलचं पोस्टर एका समाजकंटकाने या मिरवणुकीमध्ये फडकावलं. त्यावरून मी क्रांती चौक पोलीस स्टेशनचे पी आय आणि स्टाफला, डी बी स्टाफला तत्काळ आदेश दिला आणि त्यावरून डी बी स्टाफचे पी एस आय इंगोले आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी त्या समाजकंटकाचा शोध घेऊन त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याची योग्य प्रकारे स-, समज देण्यात आली आहे, त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. त्या समाजकंटकाचं नाव आहे दर्शन उर्फ श्याम पवार, राहणार भवानीनगर असा तो समाजकंटक आहे. आणि या मार्फत मी सर्व लोकांना असं आवाहन करतो की कधीही चांगल्या गोष्टीचं समर्थन करा, कोणत्याही अशा वाईट गोष्टीचं समर्थन करू नका, जेणेकरून समाजामध्ये वाईट प्रवृत्ती पसरतील, असं मी सर्वांना आवाहन करतो.
शहरात बुधवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली होती. मात्र या जयंतीच्या जल्लोषात क्रांती चौकात काही तरुणांच्या टोळक्यानं थेट कुख्यात गँगस्टर Lawrence Bishnoi चे पोस्टर झळकविले. त्यावर गांधीद्वेष असलेली वाक्य लिहिलेली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोस्टरच्या बाजूला बिश्नोईचे पोस्टर झळकल्याने शिवभक्तांसह सर्व स्तरातून संताप व्यक्त होत होता. आम्ही गांधीला नाही तर शिवाजी महाराज आणि महाराणा यांच्यासारख्या धुरंधरांना मानणारे आहोत असा मजकूर पोस्टरवर लिहिला होता. पोलीस बंदोबस्त असताना तरुणाकडून असा प्रकार होत असल्याने पोलिसांचा धाक उरला की नाही असा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान क्रांती चौक ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील माने, विशेष पथकाचे उपनिरीक्षक अशोक इंगोले यांनी दर्शन पवारला ताब्यात घेतले. या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. त्याचा टोळीशी काही संबंध आहे का याचाही पोलीस तपास करतायत. सोशल मीडियावर व्हिडिओ, रील्स पाहून तरुण या टोळीमध्ये सक्रिय होऊ पाहत असल्याचं या घटनेवरून दिसून येतंय.
तर या प्रकरणावर बोलताना पोलीस उपायुक्त नितीन बगाटे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवात गुंडांचे पोस्टर झळकविणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतलंय. तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा, असल्या फटीचर गुंडांचा आदर्श घेऊ नये. कोणीही समाजात दहशत माजविण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर पोलिसांकडून कठोर कारवाई होणारच. त्याने गँगस्टरचा फोटो दाखवून दहशत माजविली म्हणूनच त्याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या घटनेनंतर सोशल मीडियावरून गुंडांच्या असलेल्या तरुणाईवरती होणाऱ्या प्रभावावरती पुन्हा एकदा प्रकाश पडलाय. पण तरुणाईनं यांचा आदर्श न घेता आपल्या महापुरुषांचा घ्यावा असा सल्लाही पोलिसांनी दिलाय.